हॅलो गाईस, आम्ही चाललो हे इथं.
हाय गाईज, आम्ही चाललोय.
हे पाय ही दीदी. धर ग.
हा, गेली रागिनी. तर म्हटली हॅलो गाईज. आज बघा मी चंपकलाल दिसते. चंपकलाल. अरे काढला ना. आमच्या गल्लीतले पोरं असेच आहेत. रागिनी. हॅलो गाईज, तर आम्ही चाललोय. यार या बा, रागिनीला आहे ना.
हॅलो.
एवढे मोठे केस होते तिचे. बघा आम्ही काय केलं, क्लिप आणले तिला, क्लिप टिकटॉकचे पिन आणले, ते लावती ती.
शंभर.
केस किती भारी आहे ना.
तुझे पण छान आहे.
माझे एवढे भारी नाही. हे बघ कसे वाकडे तिकडे. रागिणीचे कसे स्ट्रेट आहे. रागिणी एकदम आज गुडगल दिसते, दिसते का नाही? आज तिचं डोकं कोणी घातलंय माहिती का? पप्पानी. पप्पानी. माहिती का तुम्हाला?
बाबाच्या.
राघू, तुझे केस कोणी विचारले?
बाबानी.
हा का?
आधी मम्मीनी विचारलं.
तिचे केस अजिबात कापून देत नाही आम्ही. हे पप्पाचं लई चालतं, तिचे केस कापायचे, पण आम्हाला नाही आवडत तिचे केस कापलेले. आम्हाला तिचे केस लय आवडते. भारी दिसते ना?
हा. इकडे जायचं का इकडं?
नको ना, तिचे केस असे भारी दिसते. कुरळे कुरळे.
इकडे जायचं का तिकडं? हा?
नको. रागिणीच्या शर्टावर नाव बघा काय काय ग?
पुतरू पुतरू.
गणपती बाप्पा मोरया. आणि काय आहे? पतलून मोटू हाय की नाही?
बाबूल.
हाय की नाही राग? राघू, हे नाव काय आहे? परत एकदा सांग, हे नाव काय? हे नाव काय?
गणपती बाप्पा मोरया.
हा, पोरगी शिकली, प्रगती झाली बरं का.
चला guys, bye bye. Raghu, bye bye कर. Bye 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 bye.
Bye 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 bye.